पाऊस सुरू असला की आपल्याला तळलेलं खायची फार इच्छा होते. भजी आणि kapnya हे तर पावसाळ्याचं अगदी भन्नाट कॉम्बिनेशन आहे. अगदी ह्या खुसखुशीत छान अशा पारंपरिक पद्धतीच्या gulachya kapnya आणि त्यासोबत चहा आणि बाहेर अगदी जोरदार चाललेला पाऊस, त्यावेळेस अगदी आपल्याला खायला खूप मजा येते. तर आज आपण ही छान अशी रेसिपी बघूया. ही लहानांसाठीही आहे आणि मोठ्यांसाठी सुद्धा आहे. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर गव्हाच्या kapnya करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ. अगदी आपलं रोजचं पोळीचंच पीठ आहे, म्हणजे चपातीचंच पीठ आहे. आणि त्यासोबत आपल्याला थोडेसे मसाले लागणार आहे. एक चमचा सोप पावडर केलेली आहे आणि एक चमचा इलायची पावडर आणि दोन चमचे बेसन घेतलेलं आहे, खसखस घेतलेले आहे दोन ते तीन चमचे आणि अगदी थोडंसं दोन चिमूटभर आपल्याला मीठ पण लागणार आहे. दोन वाट्या पिठासाठी मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. अगदी मस्तपैकी लिमिटेड गोड होतं. आणि सर्वात आधी आपण गुळाचं पाणी करून घेऊया. आपल्याला पाक करायचं नाही, फक्त गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे. तर आता हा गूळ आपण पाण्यामध्ये विरघळून घेऊया. गरम केल्यामुळे पटकन विरघळून म्हणून आपण ते पाणी गरम करतोय, किंवा आपण थंड पाण्यामध्ये सुद्धा आपण त्याला विरघळायला ठेवू शकतो, पण वेळ लागेल म्हणून आपण गरम पाणी करून घ्यायचं आहे. हे आपण सतत ढवळत राहूया आणि एक उकळी येईपर्यंत विरघळून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता हा गूळ बराचसा विरघळलेला आहे. आणखी थोडा वेळ थांबूया आणि हा पूर्णच गूळ आपण वितळून घेऊया. तर आता उकळी पण आलेली आहे, पूर्ण गूळ वितळलेला आहे आणि हे पाणी आता आपण थंड करायला ठेवूया, म्हणजे थंड झाल्यानंतरच आपण पीठ मळूया. गुळाचं पाणी थंड होते तोपर्यंत आपण इथे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे पीठ मळण्यासाठी, मोहन म्हणून, म्हणजे खुसखुशीत होतात आपल्या kapnya. तर आता मी इथे आपण हे दोन वाटे पीठ इथे घातलेलं आहे. आता पाणी पण आपलं थंड झालेलं आहे. बेसन पीठ घातलेलं आहे वरून, बेसन पिठामुळे सुद्धा त्या छान खुसखुशीत होतात. सोप पावडर घातलेले आहे, हे सुद्धा आपण ऑप्शनल ठेवू शकतो, आपल्याला आवडत असेल तर घालावी किंवा नाही घातली तरी चालेल. आणि थोडीशी खसखस इथे मी घातलेली आहे, इलायची पावडर पण घातलेली आहे इथे, आपल्याला किती आवडती. आणि मीठ घालूया. आणि हे आपण याच्यावर आता आपण तेल ओतायचं आहे. तेल गरम आहे म्हणून त्यामुळे आपण चमचाने आधी मिक्स करून घेऊया, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे दोन वाटीला. आणि आता आता आपण हातानेच करून घेऊया, म्हणजे पूर्ण पिठाला तेल चांगलं लागलं पाहिजे आणि त्याचा आपण लाडू वळायचा आहे, म्हणजे तो वळला पण नाही पाहिजे आणि लाडू पण झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता छान मूठ वळती आहे त्याची, म्हणजे आपलं मोहन हे चांगलं झालेलं आहे, परफेक्ट झालेलं आहे. आता हे सर्व पिठाला चांगलं लागलेलं आहे.
आता आपण पिठामध्ये गुळाचं पाणी केलेलं आहे ते चाळणीने ओतून घालूया, म्हणजे त्यामधला कचरा वगैरे जाणार नाही, कारण छोटे छोटे अगदी बारीक कणसुद्धा मातीचे असतात, त्यामुळे आपण गाळून घ्यावं. आता हे गाळून घेऊनसुद्धा आपण हे थोडं थोडंच पाणी घालूया, म्हणजे पीठ किती जाड किंवा बारीक असतं त्यावर पण पाणी लागेल, त्यामुळे आपण थोडं थोडं करून पाणी इथे घालूया आणि घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. चपाती इतका पातळ ठेवायचा नाही, घट्ट ठेवायचा आहे. जर दोन वाटी पिठाला तुम्हाला पाऊण वाटी गूळ कमी वाटला तर तिथे तुम्ही पूर्ण वाटीला वाटीसुद्धा घेऊ शकता, पूर्ण वाटीभरसुद्धा घेऊ शकता, पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, म्हणजे छान गोड होतात, जास्त गोड होत नाही, अगदी लिमिटेड होतात. आता आणखी पाणी मी इथे घातलेलं आहे थोडंसं उरलेलं, ते सुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करूया. फार घट्ट झालं होतं तर आपण हे उरलेलं पाणीसुद्धा आता इथे मी ॲड केलेलं आहे, म्हणजे पूर्ण पाणी घातलेलं आहे आणि छानपैकी गोळा मळून ठेवलेला आहे. हा आपण दहाच मिनटं ठेवूया, जास्त वेळ ठेवायला नको. हे बघा आता बरोबर दहा मिनटं झालेले आहे. दहा मिनटाच्या वर ठेवायचं नाही, नाहीतर गूळ घातलेला आहे त्यालासुद्धा पाणी सुटण्याची शक्यता असते. पुन्हा एकदा आपण त्याला मळून घेऊया. एवढ्या सगळ्या पिठाचे आपण चार भाग करूया इक्वल प्रमाणामध्ये, म्हणजे सगळ्या चप चपात्या आपल्या एकसारख्या येतील आणि मग आपल्याला कापायलासुद्धा सोपं जाईल. आवडीनुसार आपल्याला छोटी किंवा मोठी करायची असेल त्या प्रमाणामध्ये आपण करू, चार किंवा पाचसुद्धा आपण इथे चपात्या करू शकतो, पण आपल्याला ही चपाती जास्त पातळ लाटायची नाही, त्यामुळे मी थोडीशी जाड ठेवणार आहे, म्हणून मोठे गोळे केलेले आहे. आणि हातावर त्याला आता छानपैकी मऊ करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ आपलं बरंचसं कडकच आहे. कडक केल्यामुळे kapnya छान खुसखुशीत होतात आणि लाटायलासुद्धा आपल्याला व्यवस्थित येतं. आपल्याला याला पीठ पण लावायचं नाही आहे लाटताना. हे पीठ कडक मळलेलं असतं त्यामुळे लाटायला थोडंसं आपल्याला जड जातं, तर इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला जाड ठेवायचे आहे. पुरी एवढी जाड ठेवायची आहे, म्हणजे पातळ केली तर कडक होतात, त्यामुळे आपण थोडीशी जाडसर ठेवायची आहे. आणि आता वरून आपण वरच्या साईडला खसखस लावून घेतलेले आहे. खसखस लावल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याला लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे तळताना खसखस पडणार नाही तेलामध्ये. तर आता खसखस पण आपण छान प्रेस करून घेतलेली आहे लाटण्याने आणि आपली ही पोळी उलटून दुसऱ्याही बाजूला आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपण खसखस लावून घ्यायची आहे आणि लाटण्याने प्रेस करायचं आहे. तर आता दुसऱ्या साईडने पण मी उलटून खसखस लावून घेत आहे आणि त्यालासुद्धा आपण लाटण्याने प्रेस करूया. तर आता ही आपली तयार झालेली आहे ही चपाती. जास्त पातळ केलं तर मग kapnya कडक होतात, त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं जाडसरच ठेवावं लागेल. तुम्ही बघू शकता एवढ्या आकारामध्ये मी जाडसर ठेवलेले आहे, आपण जशी पुरी करतो तशाप्रमाणे. आणि आपण हे कटरने किंवा चाकूने सुद्धा आपण छान शंकरपाळ्याच्या आकाराच्या कट करून घेऊया.
तर आपल्या ह्या सर्व kapnya कट करून झालेल्या आहे. आपण एका ताटामध्ये ह्या काढून घेऊया आणि अशा सगळ्या तयार करून घेऊया. तोपर्यंत तेल पण तापतं. दुसरी पण मी लाटून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने खसखस लावून ते सुद्धा आपण त्याचे कट करून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवर आपलं तेल गरम झालेलं आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर जर आपण तळल्या तर त्या वरून जळतात आणि आतमध्ये कच्च्या राहतात, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवरच तळायचे आहे. लो फ्लेमवर जर आपण तळल्या तर त्याही कच्च्या राहतात, त्यामध्ये तेल पण जास्त शोषलं जातं. तर वरची बाजू आपली कापण्याची फुगली की आपल्याला लगेच उलटायची आहे. एक एक जशी जशी फुगेल तशी तशी आपण उलटत जायचं आहे आणि जी जी चांगली फ्राय होईल ती आपण काढून घेत जायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे. सोनेरी कलरवर आल्या की आपण काढून घ्यायच्या. तळून काढून घेतल्या तरी पण त्याची प्रोसिजर चालूच राहते तळण्याची, म्हणून गोल्डन कलर झाला की काढून घ्यायच्या. आपण ह्या चाळणीमध्ये काढूया, म्हणजे जर एक्स्ट्रा तेल ऑइल आलं असेल तर ते खाली निथळून जातं, म्हणून आपण चाळणीवर काढलेलं आहे. तशाच प्रकारे आपण ह्या सर्व तळून घेऊया आणि कढईमध्ये आपल्याला किती काढता येतील त्या प्रमाणात थोड्या थोड्या सोडायच्या, जास्त सोडायच्या नाही, म्हणजे त्याला स्पेस पण मिळतो कढईमध्ये. तर तुम्ही बघू शकता आता ह्या पण मस्तपैकी एक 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 छान फुगते आहे. तर आता हे बघा kapnya पण छान सगळ्या तळून झालेल्या. पण कापण्याबरोबर चहासुद्धा आपल्याला लागणार आहे, तर चहा पण आपण लगेच बनवूया छान असा मसालेदार. तर मी इथे दोन कप चहा करणार आहे. तर हा मोठा कप आहे, हे दोन मोठे कप भरून पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी घातलेलं आहे अर्धा चमचा ठेचलेलं आलं. ठेचून घालायचं म्हणजे चहाला स्वाद चांगला येतो आणि आलं उकळेपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आलं उकळल्यानंतरच आपल्याला इथे थोडंसं दोन तीन मिरे घातलेले आहे, दोन लवंग किंवा एक लवंग आणि अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा. ते एखादं दोन मिनिट उकळल्यानंतर वरून आपल्याला पावडर घालायची आहे चहाची. तुम्ही किती चहाची पावडर घालता, तुम्हाला स्ट्रॉंग हवा आहे की थोडासा मीडियम, त्या प्रमाणामध्ये चहाची पावडर घालायची. तर मी इथे मला स्ट्रॉंग चहा करायचा आहे, कडक करायचा आहे, त्यामुळे मी दोन चमचे घातलेले आहे. आणि साखर आपल्या आवडीनुसार, तर मी एका कपाला दीड चमचा साखर घालते. अगदी तो मस्तपैकी मीडियम वर होतो चहा, मीडियम गोड होतो. आणि मी इथे पाऊण कप इथे मी दूध घेतलेलं आहे आणि हा दोन चार मिनटं चांगला उकळून घ्यायचा आहे आणि त्याला पळीने किंवा चमचाने पण ढवळत राहायचं आहे, म्हणजे तो छान घट्ट पण होतो आणि सर्व ते मसाले घातलेले आहे ते छान मिक्स होतात. तर आता हा आपला दोन चार मिनटं चहा मस्तपैकी उकळत आहे, पण तरीसुद्धा आपण अजून एक दोन मिनटं उकळून घेऊया. आपल्याला गॅस कमी जास्त कमी जास्त करत राहायचा आहे.
दोन तीन वेळेस आपल्याला गॅस मोठा करून कमी करायचा आहे, म्हणजे चहा उतू जायला लागला की आपल्याला गॅस फ्लेम कमी करायची आणि सतत ढवळत राहायचा, म्हणजे चहाला कलर छान येतो. आता तुम्ही बघू शकता दोन तीन मिनटं चहा चांगला उकळत आहे आणि सर्व मसाल्यांचा अर्कसुद्धा चांगला उतरलेला आहे. चहा तुम्ही बघू शकता घट्टसर झालेला आहे. आता हा चहा मस्तपैकी आपला कडक चहा रेडी झालेला आहे. मग काय आपला कापण्यासुद्धा तयार आहे आणि आपला चहासुद्धा मस्तपैकी तयार आहे. तर आपण हा सर्व करूया. आता एकदा मी पुन्हा आणखी चहा उतू येईपर्यंत गॅस वाढवला आणि आता गॅस कमी करायचा किंवा बंद करून टाकायचा. आता तुम्ही बघू शकता चहाला किती मस्त कलर आलेला आहे. तर चला आता आपल्या गरम गरम kapnya पण तयार झालेल्या आहे आणि हा मस्तपैकी हा मसाले घालून तयार केलेला अगदी ताज्या मसाल्याचा कडक चहा आणि गरम गरम kapnya मस्तपैकी. आता बाहेर पाऊस पण पडत आहे, आपण मस्त हा गॅलरीत बसून याचा आस्वाद घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.